भारतात सध्या लोकसभेच्या निवडणुकांची तयारी जोरदार सुरू आहे. नुकतीच आचारसंहिता लागू झालेली आहे आणि निवडणुकांच्या तारखाही जाहीर झालेल्या आहेत. अशातच भारतीय जनता पक्षाच्या वतीने अनेक राज्यामधल्या तिकिटांचं वाटप देखील झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून एक महाविकास आघाडी तयार केली जाते आणि विविध पक्ष एकत्र येऊन भाजपला टक्कर देण्याचा प्रयत्नही करत आहेत. भाजपने मात्र 400 जागा पार करण्याची घोषणा केलेली आहे आणि तसा आत्मविश्वासही दाखवलेला आहे. परंतु असा काही आकडा महाविकास आघाडीच्या वतीने अजून आलेला नाही. परंतु दोघांचीही बाजू जर आपण समजून घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल की दोघांनाही या देशामध्ये सरकार स्थापन करायचं आहे आणि दोघेही बहुमताने आम्हाला निवडून द्या अशी विनंती जनतेला करणार आहेत आणि ते करतही आहेत. परंतु आपण जर बहुमताने सरकार निवडून दिलं किंवा एखाद्या पक्षाला आपण 400, 450 किंवा 500 जागा जरी निवडून दिल्या तरीही काही फरक पडणार आहे का? तर काही फरक पडणार नाही. परंतु एक गोष्ट मात्र आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण मागच्या 75 वर्षापासून सातत्याने सरकार निवडत आलेलो आहे. परंतु आपण एकदा यावेळेस असा विचार करूया की आपण नेहमीच तर सरकार निवडतो, यावेळेस आपण विरोधी पक्षच निवडूया. आता ही गोष्ट थोडीशी अजब तुम्हाला वाटू शकते. त्याचं कारण असं आहे की आपल्याला 75 वर्षामध्ये सरकार निवडण्याची सवय झालेली आहे आणि सरकार निवडून आपल्यावरती कोणाला तरी राज्य करायला आपण देतो, ही सवय आपल्याला आतापर्यंत लागलेली आहे. परंतु आपल्याकडे एक म्हण अशी आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. हे कशासाठी असावं? तर आपली जर प्रगती करून घ्यायची असेल आणि आपला जर विकास करून घ्यायचा असेल तर आपल्या चुका शोधणारी एखादी व्यक्ती आपल्या शेजारी असली पाहिजे किंवा आपल्यावरती आपलं क्रिटिक करणारी एखादी व्यक्ती आपल्या बाजूला असली पाहिजे. म्हणजे आपण आपल्या चुका टाळून किंवा त्याला टस्सल देऊन आपण आपली प्रगती करू शकतो, आपण आपला विकास करू शकतो. लोकशाहीची अवस्था देखील तशीच आहे. लोकशाहीमध्ये देखील एका निंदकाची गरज असते आणि हा निंदक म्हणजे कोण आहे? तर तो विरोधी पक्ष. जोपर्यंत विरोधी पक्ष हा निंदक म्हणून लोकशाहीमध्ये काम करणार नाही तोपर्यंत लोकशाहीचा विकासच होणार नाही. आणि म्हणून आपण थोडासा यावेळेस उलटा विचार करूया की आपण सातत्याने सरकार निवडत आलेलो आहे, यावेळेस आपण विरोधी पक्ष निवडूया. लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं काय महत्त्व असतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं इंग्लंडच्या लोकशाहीकडे जावं लागेल. ज्यावेळेस इंग्लंडमध्ये लोकशाही नावाची शासनव्यवस्था अस्तित्वात आली त्यावेळेस तिथल्या लोकांना प्रश्न असा पडला की लोकशाहीमध्ये आपण सरकार तर स्थापन करतोय, परंतु सरकार कुठे चुकतंय हे कसं आपल्याला समजेल? लोक आपल्याला सांगतील का? लोक आपल्याला जर सांगायला गेले तर एवढ्या लोकांचं कशा पद्धतीनं आपण ऐकू शकतो का? किंवा इतक्या मोठ्या लोकसंख्येचं आपण ऐकून घेण्यासाठी आपल्याकडे वेळ तरी राहील का? याच्यासाठी इंग्लंडमध्ये एक आयडिया काढली गेली आणि ती आयडिया म्हणजे शॅडो कॅबिनेट, अर्थातच विरोधी पक्ष. आता विरोधी पक्ष तिथं का अस्तित्वात आला? तर विरोधी पक्षाची भूमिका त्यांनी अगोदर ठरवली. त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुम्हाला चांगला पगार देऊ, आम्ही तुम्हाला ऑफिस देऊ, आम्ही तुम्हाला सेक्रेटरी देऊ, आम्ही तुम्हाला टाईपरायटर देऊ, आम्ही तुम्हाला लिपिक देऊ, तुम्हाला जेवढ्या काही सुविधा पाहिजे आहेत त्या सगळ्या सुविधा आम्ही तुम्हाला देऊ, परंतु तुमचं एकच काम असेल, तुम्ही आमच्यावरती टीका करायची आहे. आता आपल्याकडे टीका करायची म्हटल्यानंतर तो जो देशद्रोही ठरतो, तो विरोधक ठरतो, त्याला संपवलं जातं, परंतु विरोधी पक्षाचा एक वेगळा सन्मान लोकशाहीमध्ये असतो. खरं तर याची सुरुवात सम्राट अशोकाच्या कालखंडामध्ये झाली. सम्राट अशोकाने सुरुवातीला एका धम्म परिषदेमध्ये असं ठरवलं की विरोधकांना देखील बोलण्याचा अधिकार असला पाहिजे आणि विरोधकांनी बोललेलं ऐकून घेण्याचं कॅपॅसिटी आपल्या मंत्रिमंडळामध्ये असली पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी विरोधकांच्या अधिकाराचे नियम ठरवले आणि विरोधकांना कोणते अधिकार असतील हे देखील त्यांनी सांगितलं. आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थानं लोकशाहीला आपल्या देशामध्ये सुरुवात झाली असं देखील आपण म्हणू शकतो. त्याच्या अगोदर बुद्धाच्या कालखंडामध्ये लोकशाही होती, नाही अशातला भाग नाही आहे. ती कशा प्रकारची होती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु इंग्लंडमध्ये मात्र ज्यावेळेस हा विरोधी पक्ष तयार केला गेला त्यावेळेस खूप विचारपूर्वक तयार केला गेला की विरोधी पक्षाला जेवढं प्रोटेक्शन, जेवढे अधिकार द्यायचे आहेत तेवढेच सगळे अधिकार हे तिथल्या प्राईम मिनिस्टरला देखील असतील. म्हणजे प्राईम मिनिस्टरला जेवढे अधिकार आहेत, प्राईम मिनिस्टरला जेवढं प्रोटेक्शन आहे त्याच प्रकारचं प्रोटेक्शन हे विरोधी पक्षाच्या नेत्याला देखील असलं पाहिजे. आणि म्हणूनच इंग्लंडमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस विरोधी पक्ष तयार झाला त्यावेळेस या विरोधी पक्षाच्या नेत्याला चांगला पगार दिला गेला, चांगला सन्मान दिला गेला, त्याला सेक्युरिटी दिली गेली आणि सगळ्या गोष्टी देऊन त्याला सांगितलं गेलं की तू आमच्यावरती टीका करायची आहे. कारण मी सुरुवातीलाच असं म्हणालो की निंदकाचे घर असावे शेजारी, त्याने जोपर्यंत आपली निंदा केली जाणार नाही, आपल्या चुका काढल्या जाणार नाही, तोपर्यंत आपण आपला विकास करू शकणार नाही. भारतामध्ये मात्र लोकशाहीच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष मजबूत असावा ही भूमिका कोणीही घेत नाही आहे. कोणताही राजकीय पक्ष पुढे येऊन असं म्हणत नाही की आम्हाला विरोधी पक्ष म्हणून निवडून द्या, अशी कुठल्याही राजकीय पक्षाची भूमिका आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु भारतामध्ये आत्ताच्या घडीला आपण जर बघितलं तर 2700हून अधिक जास्त पक्ष आहेत. यातल्या कुठल्याही एखाद्या पक्षाने अजूनही असं म्हटलेलं नाही की आम्हाला सरकार चालवण्याची गरज नाही, सरकार चालवायला भरपूर लोक आहेत, आम्हाला सरकारचं नियंत्रण करायचं आहे, सरकारवरती आम्हाला अंकुश ठेवायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून द्या. अर्थातच आम्हाला विरोधी पक्षाच्या बाकावरती बसून सरकार कुठे चुकतं आहे हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे, ही आमची भूमिका असणार आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळी विचारलं गेलं की सरकारमध्ये तुमची भूमिका काय असावी असं तुम्हाला वाटतं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की सरकारमध्ये नाही तर मी विरोधी बाकावरती बसेन आणि विरोधी पक्ष म्हणून मला काम करायला आवडेल. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष महत्त्वाचा वाटत होता. ज्या लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष नसतो ती लोकशाही लोकशाही नसते आणि म्हणूनच लोकशाहीची दुसरी बाजू जर काय असेल तर ती आहे विरोधी पक्ष. आणि जिथे विरोधी पक्ष आहे तिथेच लोकशाही असते. जिथे विरोधी पक्षाला संपवण्याची भाषा केली जाते किंवा विरोधक बाकावरती नसू नये अशी व्यवस्था केली जाते तिथली लोकशाही संपलेली असते. आपल्याला नेमकं विरोधी पक्षाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.